Bhandara Gondia Lok Sabha क्षेत्राचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी तथा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना अवकाळी पावसामुळे झालेल्या शेतकऱ्यांच्या नुकसानांची 1 लाख रुपये एकरी भरपाई द्यावी अशी मागणी करताना शेतकरी आत्महत्या करणार नाही, तर यावेळी प्रधानमंत्री तथा मुख्यमंत्र्यांना उडवून देण्याची भाषा वापरल्याने भंडारा जिल्हा भारतीय जनता पक्षाच्या वतीने स्थानिक भंडारा शहर पोलीस स्टेशन येथे माजी खासदार सुनील मेंढे यांच्या नेतृत्वात भंडारा पोलीस स्टेशनचे ठाणेदार उल्हास भुसारी यांना तक्रार अर्ज देऊन खासदार डॉक्टर प्रशांत पडोळेंवर यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली. तसेच गांधी चौक परिसरात खासदार प्रशांत पडोळे यांच्या निषेधार्थ जोरदार घोषणाबाजी करत त्यांचे पोस्टर फाडण्यात आले. यावेळी भाजपा शहर अध्यक्ष सचिन कुंभलकर, मयूर बिसेन, कल्याणी निखाडे, सूर्यकांत इल्मे यांच्यासह शहरातील मोठ्या संख्येने कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. Maharashtra live news, Shashikant Bhoyar, Bhandara.
सर्वप्रथम मी भारताचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना प्रश्न करू इच्छितो, त्यांना सांगू इच्छितो का आमच्या शेतकऱ्याच्या आत्महत्या आता होणार नाही. आज अवकाळी पावसामुळे जो नुकसान झाला आहे, बांध्यातील जो धान उभा आहे तो सुद्धा पाण्याखाली येऊन त्याला कोंब फुटलेले आहे. तुम्हाला सांगतो, पीक विमा 18 रुपये भेटले साहेब. 18 रुपयांना काय होते पीक विमामध्ये साहेब? धोरण चेंज करा ना साहेब, आम्ही तर तयार आहोत तुमच्यासाठी. यावेळेस शेतकरी आत्महत्या करणार आहे साहेब, तुम्ही समजा आम्हाला 1 लाख रुपये आमच्या शेतकऱ्याला तुम्ही नाही दिला नाही, आमच्या शेतकऱ्यांचा हक्क दिला नाही साहेब, तर यावेळेस आम्ही आत्महत्या करणार नाही. यावेळेस आम्ही उडवून देऊ साहेब, तुम्हाला उडवून देऊ.
काल आपल्या भंडारा गोंदियाच्या लोकसभेचे खासदार प्रशांत पडोळेजी यांनी मीडियाच्या समोर जाहीरपणे आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय मोदीजींना व आमचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजींना उडवून देण्याची धमकी दिली. त्याचा निषेध करण्याकरिता आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते इथे आलेलो आहोत आणि आमची मागणी आहे की ह्या स्टंटबाज खासदाराला यापूर्वी पण आपल्याला कल्पना असेल, जेव्हा पूर आला होता, पुरामध्ये हे फवारा उडवत स्टंटबाजी करत होते आणि आता जेव्हा अवकाळी पाऊस आला तेव्हा शेतकऱ्यांचा बाजूला विषय बाजूला करून अशी स्टंटबाजी करून प्रसिद्ध मिळवून ते आपल्या देशाच्या पंतप्रधानांना आणि आदरणीय मुख्यमंत्र्यांच्या भाषेत अशा भाषेत बोलतात. त्यांच्यावरती गुन्हा दाखल करावा, FIR दाखल करावा आणि त्यांना योग्य ती शिक्षा द्यावी अशी मागणी करण्याकरिता आम्ही पोलीस स्टेशनमध्ये आज आत्ता आमची तक्रार दाखल केलेली आहे. आम्हाला विश्वास आहे की पोलीस योग्य ती कारवाई करतील आणि किमान यापुढे तरी आपल्या खासदारांनी प्रामाणिकपणे शेतकऱ्यांमध्ये मिसळून शेतकऱ्यांसाठी काम करावं, न की अशी स्टंटबाजी करावी असं आम्हाला त्यांना आव्हान देतो. आणि आपण लक्षात घेतलं पाहिजे, जेव्हा जेव्हा शेतकऱ्यांवरती संकट येतात तेव्हा आदरणीय मोदीजी असो की आदरणीय देवेंद्रजी असो, हे सदैव संवेदनशीलपणे शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहतात.
आता गाडीवर मोबाईल नंबर नाही तर Emergency QR code लावा, जे तुम्हाला अडचणीच्या वेळी मदत करेल. बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.